नमस्कार मित्रांनो, बातमी वेधमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे तामथरे येथील प्रगतिशील शेतकरी प्रवीण भगवान बोरसे. आपण बघू शकता, त्यांच्या बोरला मागच्या वर्षीच केला होता, आता तो पूर्ण वरून वाहतोय. आपण त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घेऊया. आपलं नाव?
प्रवीण भगवान बोरसे, राहणार तामथरे.
तामथरे. हा बोर कधी केला होता आपण?
हा जानेवारीमध्ये केला होता.
आणि किती फूट केला होता?
600 फूट, 615 फूट.
615 फूट. आणि पाणी कितीवर लागलं होतं तेव्हा?
595वर पाणी लागलेलं आहे.
595वर. तेव्हा किती इंची पाणी वगैरे काय होतं?
तेव्हा एकच वेळेस, तेव्हा 2-2.5 इंच पाणी लागलं होतं.
2-2.5 इंच. तेव्हा चांगला चालत होता का पाणी?
चांगला चालू होता या दुष्काळामध्ये.
असं पाणी हे पहिल्यांदाच येतं आहे ना असं वरून?
पहिल्यांदाच येतं.
आता हे पाणी किती असेल बरं? 3 इंच.
जास्त आहे, जास्त आहे.
5 इंच, 5 HPच्या मोटरचं एवढं पाणी वाहत आहे. आपण शेतातही बघू शकता, ते पाण्याचं प्रमाण इकडे वाहत आहे, बाकी इकडे वाहत आहे. हे कशामुळे झालं बरं, आपण काय सांगू शकता का?
आता धरणं सर्व भरलेले आहे.
भरलेले आहेत.
पहिले कोटर भरलेलं होतं, पण तेव्हा नाही, पण आता वाडी धरण पॅक झाल्यामुळे वाडी धरण भरल्याशिवाय
आपल्याकडे पाण्याचा निचरा होत नाही तामथरे भागात.
वाडी धरण पहिले अगोदर भरलेलं होतं, हे कोटर धरण.
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा तर नाही झालं, पण आता वाडी धरण भरल्यानंतर हे चालू झालं पाणी.
अच्छा, धन्यवाद दा.